नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे सकाळी उठल्याबरोबर या 4 गोष्टींकडे पाहणे टाळा, नाहीतर तुमचा संपूर्ण दिवस खराब होईल. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर या 4 गोष्टींकडे पाहणे टाळावे, कारण त्या खूप अशुभ मानल्या जातात. हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्राचे खूप महत्त्व आहे. हे व्यक्तीच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावते. जो कोणी वास्तुनियम लक्षात ठेवून काम करतो त्याच्या घरात नेहमीच आनंद आणि प्रगती असते. तसेच घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह थांबतो. अशा परिस्थितीत वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर चुकूनही काही गोष्टींकडे पाहू नये, कारण ते खूप अशुभ मानले जाते. यामुळे तुमचा संपूर्ण दिवस खराब होऊ शकतो, ज्यामुळे एखाद्याला तणाव आणि नुकसानाच्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. अशा परिस्थितीत सकाळी उठताना कोणत्या गोष्टी पाहू नयेत ते आपण जाणून घेऊयात. पहिला आहे, बंद घड्याळाकडे पाहू नका. हो, बरेचदा लोक सकाळी उठल्यावर सर्वात आधी त्यांच्या घड्याळाकडे पाहतात. मोबाईलमुळे बहुतेक लोक फक्त मोबाईलवरच वेळ तपासतात, पण काही लोक असे असतात जे त्यांच्यासमोर लक्ष ठेवतात. अशा परिस्थितीत जर घड्याळ बंद पडले तर सकाळी उठताच घड्याळाकडे पाहू नये, कारण ते खूप वाईट मानले जाते. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात. यामुळे तुमचा संपूर्ण दिवस खराब होऊ शकतो. म्हणूनच असे म्हटले जाते की घरामध्ये बंद पडलेले घड्याळ ठेवू नये. दुसरं पाहूया, आरशात पाहणे टाळा. हो, सकाळी उठल्यानंतर वास्तुशास्त्रानुसार प्रथम आरशामध्ये पाहू नये असे सांगितले आहे. आरशात पाहून मनावर नकारात्मकता अधिराज्य गाजवण्याची शक्यता असते. यामुळेच एखाद्या व्यक्तीला नजीकच्या भविष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर आरशात पाहू नये. तिसरा आहे, खरकटे किंवा रिकामे भांडी पाहणे टाळा. बऱ्याचदा अनेक घरांमध्ये संध्याकाळी खरकटी भांडी सकाळी धुण्याची प्रथा असते. अशा परिस्थितीमध्ये सकाळी उठताच रिकामे किंवा खरकटी भांडी पाहू नयेत. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठताच अशी भांडी दिसणे हे खूप अशुभ लक्षण मानले जाते. यामुळे नजीकच्या भविष्यात तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय कठोर परिश्रमाने मिळवलेले पैसे जास्त काळ टिकत नाहीत. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर खरकटे भांडे पाहू नका.
चौथा आहे जंगली प्राणी पाहणे टाळा. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर वन्य प्राणी म्हणजेच जंगली प्राण्यांना पाहणे टाळावे, कारण त्यामुळे व्यक्तीच्या स्वभावात तणाव, चिडचिड आणि अस्वस्थता निर्माण होऊ शकते. याशिवाय सकाळी उठताच झाडू किंवा कचराकुंडी दिसणे हे देखील अशुभ मानले जाते. म्हणूनच सकाळी उठल्यावर वरील गोष्टी पाहणे टाळावे आणि दिवस सुखाचा घालवावा आणि येणाऱ्या संकटे टाळावीत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझा नवीन येणारा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.